हे डाऊन झाले त्याला कारण आहे. ज्यावेळेला हे विचार करायला लागले, दारूचे दुकानं काढायचे, दारूचे परमिट द्यायचे, दारूचे लायसन्स द्यायचे, हे विचार ज्यावेळेला यांच्या डोक्यात शिरले त्यावेळेला हे डाऊन झाले. जागरूक मतदार हे लोकशाहीचा आधार आहे आणि आजचा मतदार जागृत झाला आहे. त्याने पाहिलं की हे सगळं दारूचा विचार करतात, त्यांनी नकार दिला आणि त्यामुळे ते डाऊन झाले. मी त्यावेळेला पक्षाने पार्ट्या नव्हत्या, हे ज्यावेळेला माझ्याबरोबर आले त्यावेळेला मी त्यांना सुरुवातीपासून सांगत आलो की जनतेची सेवा करा. सेवेचा अर्थ आहे निष्काम कर्म, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फलाची अपेक्षा न करता केलेलं कर्म ही ईश्वराची पूजा असते. अशी पूजा तुम्ही करत राहा, तुम्हाला कोणी हटवणार नाही. पण सुरुवातीला बरं वाटलं, नंतर यांच्या डोक्यात दारूचे दुकान शिरले, दारूचे लायसन्स शिरले आणि घोटाळा झाला. आणि मग तो दारू डोळ्यासमोर समोर आले, पैसा आला, धन आलं, दौलत आले, मग सगळं बिघडलं. आणि त्यामुळं जनतेने त्यांना जो कौल दिला तो बरोबर दिला की हे असे वागायला लागलेले लोक जर सत्तेवर आले तर देश बर्बाद होईल, दिल्ली बर्बाद होईल, म्हणून त्यांनी नकार दिला. हीच आम्ही अपेक्षा ठेवली तुमच्याकडून. नाविलाजास्तव आम्हाला बोलावं लागलं. अरे एवढं प्रेम केलं तुमच्यावरती, पण तुम्ही रस्ता सोडून गेला म्हणून नाविलाजास्तव मला बोलावं लागलं.
अण्णा, आता ईव्हीएम वरती
पाणी पाणी देऊ अण्णा. पाणी आणा थोडं.
पाणी.
राम.
बरं वाटतं का आता?
हा.